राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांना 85व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गुरुवारी शरद पवारांच्या दिल्लीतील निवासस्थानी दाखल झाले होते. राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीपासून एकमेकांशी बोलणं टाळलेल्या या दोन नेत्यांच्या भेटीमुळे राज्यातील राजकीय चर्चांना उधाण आलंय. अशातच या भेटीवर एकनाथ शिंदेंचे विश्वासू नेते संजय शिरसाट यांनी सूचक प्रतिक्रिया दिली आहे. पुढील 4 ते 6 महिन्यात मोठी बातमी मिळेल असं शिरसाट यांनी म्हटलंय. त्यांच्या या राजकीय वक्तव्यामुळे आणखी 4 महिन्यांनी राज्यात नवीन राजकीय समीकरणं उदयाला येणार की काय या चर्चांना सुरुवात झाली आहे. शिरसाट म्हणाले की शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, पण त्यांना अजितदादा भेटले याचं आश्चर्य वाटत नाही, परंतु या दोघांमध्ये बंद दाराआड काय चर्चा झाली हे केवळ तेच सांगू शकतात. मात्र ते दोघं एकत्र आल्यास त्यांची ताकद वाढू शकते. 4 ते 6 महिन्यांमध्ये तुम्हाला मोठी बातमी मिळेल असं होऊ शकतं, असं सूचक विधान त्यांनी यावेळी केलं. तसेच राजकारण हा वेगळा भाग आहे आणि काकांचं नातं हा वेगळा भाग आहे. शिवाय पक्ष उभा करण्यामागे अजित पवार यांचाही शरद पवारांएवढाच सहभाग आहे. ते दोघे एकत्र आल्यामुळे पक्षाची ताकद वाढू शकेल असं होऊ शकतं. ते शरद पवार आहेत, कुठला मास्टर स्ट्रोक मारतील हे कळणार नाही. मात्र शरद पवार आणि अजितदादा काय निर्णय घेतील हे केवळ तेच सांगू शकतात. मात्र 4 ते 6 महिन्यांमध्ये तुम्हाला मोठी बातमी मिळेल, कारण त्यांनी अनेक वेळा काँग्रेस सोडली आणि जॉईन केली, अनेक पक्षांची त्यांनी युती केली आहे. ते काहीही करू शकतात. शरद पवार काय करतील ते बाजूच्या माणसाला कळत नाही असंही शिरसाट म्हणाले. तसेच दोघे एकत्र आले तर आनंदच आहे. कॉम्प्रोमाइज कसं करायचं आणि पुढे कसं जायचं हे शरद पवारांकडून शिकावं. शिवाय शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले याचा फटका काँग्रेस आणि ठाकरे गटाला बसेल, आम्हाला नाही, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.